धुळ्यात 2 कोटीचा नवीन रस्ता उद्ध्वस्त, विनापरवानगी ड्रेनेज पाईपलाईन टाकण्यासाठी खोदकाम, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची देवपूर पोलिसात तक्रार. धुळे शहरातील पांझरा नदी परिसरात महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि धुळे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी संगनमताने ड्रेनेज पाईपलाईन टाकण्यासाठी नव्याने तयार केलेला कॉन्क्रीट रस्ता विनापरवानगी फोडल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने केला आहे. माजी नगरसेवक नरेंद्र परदेशी यांच्या नेतृत्वाखाली देवपूर पोलीस ठाण्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने तक्रार दाखल करण्यात आली असून संबंधित अधिकाऱ्यांवर आणि ठेकेदारांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने या कामाच्या विरोधात आंदोलन केल्यानंतर धुळे महानगरपालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण प्रशासनाने ड्रेनेज पाईपलाईन टाकण्याच्या नावाखाली संपूर्ण रस्ता खोदून टाकला. त्यामुळे नव्याने तयार केलेला 2 कोटी रुपये खर्चाचा रस्ता उद्ध्वस्त झाला आहे. नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर खोदकाम केल्यामुळे पर्यावरण नियमांचे उल्लंघन होऊन नदीचा प्रवाह बदलण्याचा धोका निर्माण झाला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
च्या वतीने धुळे शहरामध्ये निकृष्ट कामांचा भंडाफोड केला जात आहे आणि त्याच माध्यमातून सावरकर पुतळ्या समोर जो रस्ता आहे चौपाटीजवळचा, तो निकृष्ट रस्ता 2 कोटी रुपये खर्चून करण्यात आला 2 महिन्यापूर्वीच. परंतु त्या रस्त्याची खडी बाहेर निघायला लागली. रस्ता अत्यंत निकृष्ट होता, खड्डे पडू लागले, भेगा पडू लागल्या आणि शिवसेनेने त्या ठिकाणी जाऊन आंदोलन केलं. त्या आंदोलनाला घाबरून महानगरपालिका आयुक्त आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांनी एक कट रचला. तो असा की जलतरण तलाव याची अतिक्रमण काढण्याचं मान्य हायकोर्टाने आदेश काढले. आता ते जर जलतरण तलाव काढला असता तर त्या ठिकाणून आपल्याला ड्रेनेज पाईपलाईन घेता आली असती, परंतु ड्रेनेज पाईपलाईन ही नदी पात्र खोदून त्यामध्ये पाटबंधारे विभागाची कुठलीही परवानगी न घेता ती खोदण्यात आली आणि परत ती वर चढून हा जो 2 कोटीचा रस्ता होता हा पूर्ण उद्ध्वस्त करण्यात आला. त्या ठिकाणी मोठी चारी खोदण्यात आली, जेणेकरून त्या निकृष्ट रस्त्याच्या कामकाजाची चौकशी होऊ नये. ते पाप झाकण्यासाठी तो रस्ता खोदला. महानगरपालिकेने धुळेकरांचे 2 कोटी पाण्यात घातले आणि ती पाईपलाईन परत वर आणून त्या ठिकाणी बुजवण्यात आली. आमची तक्रार अशी आहे की भारतीय आपला सध्या जे BNSS जे कायदे आहेत, भारतीय नागरिक न्याय संहिता, त्याच्या अनुसार कलम 430, 431 प्रमाणे हा गुन्हा आहे. अशा प्रकारे आपण कुठलेही नदीपात्र खोदू शकत नाही, कुठलाही रस्ता अडवू शकत नाही, तोडू शकत नाही. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी पोलिसांकडे आलो होतो की त्या ठेकेदार आणि महापालिका आयुक्त आणि जीवन प्राधिकरण यांच्या संगनमताने हा गुन्हा घडलेला आहे आणि म्हणून त्यांच्याविरुद्ध आम्ही तक्रार दाखल करण्याकरता आलो.